पहा, acidity pasun aaram हवा असेल तर तुम्ही मिक्स डाळीचं वरण करून पहा. मिक्स डाळ म्हणजे तूर डाळ आणि वाटाणा डाळ असं मिक्स डाळीचं वरण करून पहा, मग पहा ॲसिडिटी कधीच होणार नाही. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर मग सकाळची सगळी कामं वगैरे आवरली, तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर चला म्हणलं आता भाजीला मोकळी भाजी आणि पातळ काय करावं, तर चला म्हणलं आज आपण वरणाचा बेत करू. तर आमचं गावरान पद्धतीचं वरण तुम्हाला शिजवण्यापासून, मातीच्या भांड्यात शिजवण्यापासून, या लाकडाच्या शेगडीवर शिजवण्यापासून तुम्हाला फोडणीपर्यंतची कसं करतो ते पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग हे शेगडी, यात लाकडं कोळसा हे जमते ते. चला तर आता शेगडीवर आपल्याला वरण घालायचे. तर वरण या मातीच्या भांड्यामध्ये घालणार आहे, कुकरमध्ये नाही घालणार, कारण मातीच्या भांड्यातलं वरणाला चवच काही वेगळी असते. चला आता हे भांडं अगोदर पाण्याने चांगलं धुवून घेऊ. ह्या धूळ बीळ बसलेली असते रॅकला ठेवल्यानंतर. चला आता मी लाकडाची शेगडी पेटवून घेतलेली. ह्याच्यात कोळसे टाकल्यात, कोळसं लाकडं काय पण जमते याच्यात. त्याला मस्त शेगडी पेटलेले, याच्यात ते गडगे ठेवायची. हे ठेवल्याने काय होतंय तर भांडाचं किंवा पातेलं भोवतालून काळं होत नाही, म्हणून ही शेगडी ठेवायची. ही घडवणची अशी ठेवून द्यायची. चला आता डाळीसाठी गरम पाणी, डाळीला पाणी गरम होईपर्यंत आपण बाकीची तयारी केलेली आहे. तर हे डाळ नुसती तुरीची नाही, हे तुरीची डाळ आणि याच्यामध्ये हे पहा वाटाण्याची डाळ मिक्स केलेली आहे आम्ही. वाटाणा तुरीची डाळ आणि वाटाण्याची डाळ दोन्ही अर्धे अर्धे घेतो, एक एक वाटी डाळ आहे. कारण नुसत्या तुरीच्या डाळीचं जर वरण खाल्लं ना तर ॲसिडिटी होते लवकर, म्हणून आम्ही 12 महिने वाटाण्याची आणि तुरीची मिक्स करतो. यांना वाटाण्याच्या डाळीनं बिलकुल ॲसिडिटी होत नाही. तुम्ही एकदा प्रयत्न करून पहा, एक दोन वेळेस खाऊन पहा, ॲसिडिटी बिलकुल होत नाही. त्या दोन्ही मिक्स ही डाळ धुवून घेतलेली एक दोन पाण्यात स्वच्छ. आणि ही डाळ शिजा टाकली ना तर ह्या डाळीमध्येच काय करते मी, एक कांदा याच्या मोठ्या मोठ्या फोडी केलेत, एक टमाट्याच्या पण मोठ्या फोडी केलेत आणि 2-3 मिरच्या टाकायच्या हिरवी आणि लसण पाकळ्या हे डाळीमध्ये शिजताना टाकायचे. वरणाला अशी छान अशी खमंग टेस्ट येते.
चला मग पाण्याला उकळी फुटली का पाहूत आणि त्यात हे दोन्ही पण टाकून देऊ. तर पहा मस्त पाण्याला उकळी फुटलेली आहे. त्याच्यात डाळ टाकायची. तर पहा मस्त उकळी फुटली. आता याच्यामध्ये काय करायचं हे आहे ना, तर हे डाळ शिजतानाच याच्यात घालायचं कांदा, टोमॅटो आणि हे 2-3 मिरच्या आणि हे 5-6 लसूण पाकळ्या. चला आता ते मस्त शिजू द्यायची. तर आता हे असं वरण उतू जावं लागलं ना, तर थोडंसं तेल घालायचं. उतू जात नाही. तर आता वरण खूप वेळचं झालं शिजायले, मस्त विस्त्याच्या ह्याच्यावर. अरे मस्त शिजले पहा. चला आता त्याला फोडणी देऊन घेऊ. तर पहा वरण मस्त शिजले, थंड झालेले. तर आता याला फोडणी देऊन घ्यायची. तर आता या कढईमध्ये फोडणी द्यायची. कढई गरम करा ठेवलेली. चला तर मग कढई गरम झालेली आहे, तेल घालून घ्यायचं. तर पहा तेल टाकले फोडणीसाठी. तेल गरम होईपर्यंत वरणाला काय काय साहित्य काय काय लागते पाहू. तर आपण फोडणी मोहरी, जिरं, थोडीशी हळद, लाल तिखट चवीनुसार आणि थोडंसं हिंग आणि खोबरं घेतले. थोडंसं खोबरं टाकलं ना टाकलं आपल्या आवडीनुसार. आणि 3-4 लसणाच्या कळ्या तुकडे करून घेतल्यात, कारण वरणामध्ये आपण लसण, टमाटर, कांदा टाकलेला आहे, त्यामुळे टमाटर कांदा बिलकुल फोडणीला घेतलेला नाही. आणि 4-5 कढीपत्त्याची पानं. चला तर मग तेल गरम झालं का पाहू, कारण खापराचं भांडं लवकर गरम होत नाही, गरम झालं तर लवकर थंड होत नाही. वाफा निघाल्यात पण तेल आणखीन तेवढं गरम नाही झालेलं. चला तर मोहरी गरम मोहरी फुले, आता जिरं घालू. हे पहा जिरं पण चांगलं तडतडले. आता हे लसणाचे तुकडे घातले, लगेच कढीपत्त्याची पानं घालायची आणि थोडंसं खोबरं खिसलं हे पण लगेच घालून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता थोडीशी हळद घालायची, थोडंसं हिंग, चवीनुसार लाल तिखट. आता फोडणी छान झालेली आहे. आता याच्यात वरण घालायचं.
आता हेच भांडं विसरून त्यात टाकायचं वरणात. हे असं विसरून त्यात घालायचं. आता हे पातळ किंवा घट्ट आपल्या आवडीनुसार करायचं. त्याच्या चवीनुसार मीठ घालायचं. आणि याच्यामध्ये आपण टमाटर, कांदा वरण शिजताना घातले ना, तर याच्यामध्ये फोडणीमध्ये किंवा वरणामध्ये शेवग्याचे शेंगा असल्या ना, तर आणखीन पण वरणाला चांगली चव येते. ह्या पहा, मस्त असा स्वाद यायला याचा फोडणी देतं. तर पहा, तुम्ही अशा पद्धतीनं करून पहा. तूर आणि तुरीची डाळ आणि वाटाण्याची डाळ मिक्स वरण करून पहा, कशीच acidity होणार नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीनं करून पहा मिक्स डाळीचं आणि पहा मग acidity होत नाही, एकदम ॲसिडिटीपासून आराम. आणि कसं लागते वरण ते मग आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, आमची सह्याद्री या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ मातीच्या भांड्यातले, चुलीवरचे, गावरान पद्धतीचे, पारंपरिक पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आम्ही नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि अशा पद्धतीने वरण करून पहा, तुरीची डाळ आणि वाटाणा डाळ मिक्स आणि पुन्हा वरणामध्ये शिजताना टोमॅटो, कांदा टाकून पहा करून अशा पद्धतीचं वरण, आणि मग पहा कसं चवीला लागतंय ते आम्हाला कमेंट करून सांगा. थोडीशी कोथिंबीर. चला तर मंडळी, मग तुम्हाला मिक्स डाळीचं वरण, तुम्हाला ॲसिडिटीपासून दूर राहायचं असेल तर मिक्स डाळीचं वरण करून पहा आणि आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग वरण तयार झालेले, या गरम गरम मिक्स डाळीचं वरण खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.